आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारनं पंजाब आणि तामिळनाडूपेक्षाही मोठं पॅकेज जाहीर केलंय. शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही असा शब्द आपण दिला होता आणि तो आपण पाळलाय, असं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. एकनाथ शिंदे म्हणाले की राज्यातील शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिले. इतका मोठा पाऊस कधीच पाहिला नव्हता. आम्ही तिघांनी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील तीनशे बावन्न तालुक्यात नुकसान झालं असून सुमारे पासष्ट लाख हेक्टर जमीन बाधित झाली आहे. अशा काळात महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं आहे. तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करण्यात आलं आहे. मात्र आमच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन साधे बिस्किटाचे पॅकेट तरी दिले का, असा सवाल देखील शिंदे यांनी उपस्थित केला आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आज शहरातील शासकीय अध्यापक विद्यालय परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल बंजारा समाजानं विराट मोर्चा काढला. जिंतूर रस्त्यावरील शासकीय अध्यापक महाविद्यालय परिसरातून महाराणा प्रताप चौक, जाम नाका, जिल्हा रुग्णालय, शिवाजी चौक, गांधी पार्क, नारायण चाळ मार्गे हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आल्यानंतर या ठिकाणी याचं जाहीर सभेत रूपांतर करण्यात आलं. यावेळी बंजारा समाजातील अनेक नेत्यांनी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आलं आहे. या निवेदनावर चंद्रकांत राठोड, विकास जाधव अंबरवाडीकर, विश्वनाथ राठोड, विनोद राठोड, अंबादास राठोड, राजेश जाधव, कैलास चव्हाण, अशोक जाधव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. या मोर्चामध्ये जिल्हाभरातून बंजारा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचे दिसून आलं.
एकच महत्वाची मागणी आहे की भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आम्ही या देशातले बंजारे हे अनुसूचित जमातीमध्ये आहोत. आमच्यावर जो काही ऐंशी वर्षामध्ये घटनात्मक अन्याय झालेला आहे तो घटनात्मक अन्याय दूर करून सरकारने आम्हाला अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये आमचा समावेश करावा.
गाव गावागावातून आलेलो आहोत, आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचे लोक ऊस तोडतात, करतात, कष्ट करतात. आमच्या लोकांना आम- कष्ट मिळाला, न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही इथं परभणी जिल्ह्यामध्ये मोर्चा काढलेला आहोत. सरकारांना विनंती आहे की आमच्या गरीब लोकांना आमचा आमचं आरक्षण विनंती, आमचं आरक्षण आहे.
आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळावं.
आम्ही कोणाला मागत नाही, काही नाही. आमचा जो इशारा आहे तो द्यावा, हीच आमची नम्र विनंती आहे.
त्याचप्रमाणे आज परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा बंजारा एस टी आरक्षणासाठी आज भव्य असं बंजारा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे बांधवांनो.
की आमचा बंजारा समाज नाही का ऊस तोडून तोडून खूप दमलाय. आता तरी सरकारने आमच्यावर कृपा करावे आणि आमचं आरक्षण आम्हाला मिळावे, हीच विनंती आहे सरकारला. जय महाराष्ट्र.
लोकांच्या शेतामध्ये जातात, आम्हाला काय नको, आम्हाला आरक्षण पाहिजे. माझ्या मोदी सरकारना एकच विनंती आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, हीच आमची नम्र विनंती आहे. आम्ही.
परभणी शहरातल्या अक्षदा मंगल कार्यालयात सोनीज ग्रँड दिवाळी स्पेशल प्रदर्शन भरवण्यात आलं असून या प्रदर्शनाचं आयोजन डॉक्टर रोशनी अक्षय सोनी यांनी केलं असून सात व आठ ऑक्टोबर या दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं उद्घाटन शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, अनिल सोनी, बद्रीनारायण सोनी, ओमसेठ जांगीड, सरोज गट्टानी, ज्योती सोनी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शारदा सोनी, आरती सोनी, सुरभी सोनी, सिद्धी सोनी यांची उपस्थिती होती. या एक्झिबिशनमध्ये यवतमाळ, अकोला, नांदेड, हिंगोली, परभणी अशा विविध ठिकाणांहून व्यापाऱ्यांनी आपला सहभाग घेतला असून आपली स्टॉल लावली आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सजावटीच्या वस्तू, साड्या, ड्रेस, पडदे, गालिचे, बेडशीट आणि गृहसजावटीच्या आकर्षक वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. या विशेष प्रदर्शनामध्ये खरेदी करण्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी मोफत हेअर आणि स्किन चेकअप डॉक्टर सूरज वाघेकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रोशनी सोनी व त्यांची टीम करते आहे. दोन दिवस सुरू असलेल्या या प्रदर्शनाला महिलांनी भेट देऊन प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
तीन दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीवर घडलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी तसंच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी आणि अशा नीच प्रवृत्तीच्या व्यक्तींना धडा मिळावा या मागण्यासाठी सेलू शहरातील विविध क्षेत्रातील हजारो नागरिकांनी आज सकाळी लोकमान्य टिळक पुतळ्यापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत प्रचंड मूक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारो महिला आणि नागरिक सहभागी झाले. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या वतीनं प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. या मूक मोर्चामध्ये सर्व स्तरातील नागरिकांचा सहभाग होता. या मोर्चामध्ये कोणत्याही प्रकारच्या घोषणा दिल्या गेल्या नाहीत. शिस्त, संयम आणि शांततेचा संदेश या मोर्चाद्वारे देऊन सेलूकरांनी प्रशासनाद्वारे अपेक्षांची पूर्तता करावी अशी आशा व्यक्त केली आहे. परभणी शहरातील ऐतिहासिक आणि परंपरागत ओळख असलेला शनिवार बाजार, जो शहराच्या आर्थिक आणि सामाजिक घडामोडींचा अविभाज्य भाग राहिला आहे, तो सध्या मरणासन्न अवस्थेत पोहोचला आहे. एकेकाळी शेतकरी आणि ग्राहक यांच्यातील थेट व्यवहाराचं प्रतीक असलेला हा बाजार आता दुर्गंधी, सांडपाणी आणि अव्यवस्थेमुळे अस्तित्वासाठी झगडताना दिसतोय. एवढ्या महत्त्वाच्या बाजारपेठेकडं महापालिकेनं अद्यापर्यंत एकदाही विकासाच्या दृष्टीनं गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही हे विशेष. याबद्दल नाग नागरिकांमधून तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सध्या या बाजारात मैदानाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या परिसरात पावसाचं पाणी तसंच सांडपाणी येत असल्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण झालेली आहे. परभणीतल्या वसमत रस्त्यावरील काळी कमान परिसरात असलेल्या किराणा दुकानाचे पत्रे उचकटून दुकानातील साहित्य व रोख रक्कम मिळून जवळपास सव्वा लक्ष रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना सात ऑक्टोबर रोजी उघडकीला आली आहे. वसमत रस्त्यावर गणेश निलावार यांचं श्री गुरुदेव दत्त ट्रेडर्स या नावाचं किराणाचं होलसेल दुकान आहे. नेहमीप्रमाणे त्यांनी सोमवारी रात्री दुकान बंद केलं होतं. मंगळवारी सकाळी आठ वाजता दुकान उघडण्यास आल्यानंतर त्यांना दुकानाचा पत्रा उचकटलेला दिसला. तसंच दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं होतं. चोरट्यांनी दुकानातून किराणा माल आणि रोख रक्कम मिळून जवळपास सव्वा लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. या घटनेची माहिती नवा मोंढा पोलिसांना देण्यात आली आहे. तीन दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीवर घडलेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेचा संपूर्ण जिल्हाभरात निषेध होत असतानाच या आरोपी शिक्षकाला भेटण्यासाठी गेलेल्या एका दुसऱ्या शिक्षकाची माहिती कळताच संतप्त झालेल्या नागरिकांनी आज भेटण्यासाठी गेलेल्या शिक्षकाला शिक्षकाच्या तोंडाला काळं फासल्याचा प्रकार सेलूमध्ये घडला आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी आज नांदखेडा येथे भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. त्याचबरोबर ग्रामस्थांशी संवाद साधला आहे. नुकसानग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य आणि किराणा साहित्याची किट देखील त्यांनी यावेळी दिली आहे. मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय अशा सर्व शेतकऱ्यांना व कुटुंबांना सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते किटचं वाटप करणार असल्याची माहिती आमदार राहुल पाटील यांनी यावेळी दिली. यावेळी संदीप झाडे, उत्तम मुळे, बंडू बिडकर, शिवाजी चोपडे, सुभाष चव्हाण, मोईन पटेल, गंगाधर गाडगे, विष्णू बोरचाटे, रामभाऊ कदम, दामोदर सानप, रमेश चोपडे, देवांश चिटकरे, गलांडे आदींची उपस्थिती होती.
गंगाखेड इथल्या आर के गार्डन आणि मंगल कार्यालयात राज्य मुस्लिम बकर खाटीक समाजसेवा संस्थेचा जिल्हास्तरीय मेळावा नुकताच संपन्न झाला आहे. अध्यक्षस्थानी समाजसेवा संस्थेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री दर्जाचे राज्य अल्पसंख्याक विभागाचे हाजी अराफत शेख व उपाध्यक्ष राज्य मुस्लिम बकर खाटीक समाजसेवा संस्था जावेद कुरेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि हाजी रहमान कुरेशी यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा पार पडला आहे. या कार्यक्रमाचं नियोजन गंगाखेड कृषी समाजाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं बकर खाटीक उपस्थित होते. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या सर्वच विभागात मोठा भ्रष्टाचार बोकाळला असून सर्वसामान्यांना न्यायासाठी खेटे मारावे लागत आहेत. अशाच प्रशासकीय दिरंगाईनं त्रस्त झालेल्या पालम तालुक्यातल्या उकडगाव येथील तरुणानं आज सात ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद सीईओच्या कक्षासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. उकडगाव येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करण्याची मागणी धनंजय शिंदे या तरुणानं लावून धरली होती. तर पालमचे गटविकास अधिकारी शिसोदे, ग्रामपंचायत अधिकारी अमोल मुळे व जनाबाई फड यांनी संगनमत करून मोठा अपहार केल्याचा आरोप त्यांनी केला असून याबाबत त्यांनी उपोषण देखील केलं होतं. आश्वासनानंतर कोणतीही कारवाई न झाल्यानं धनंजय शिंदे यांनी आज सीईओ नतिशा माथुर यांच्या दालनात असतानाच अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या भोगाव परिसरातून सागवानाच्या झाडाची बेकायदा कत्तल करीत अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एका टेम्पो वन विभागाच्या पथकानं सोमवारी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतला आहे. वन विभागाचे कर्मचारी भोगाव क्षेत्रात गस्त घालत असताना भोगावपासून काही अंतरावर असलेले पोखरणी शिवारातून अवैधरित्या लाकडाची वाहतूक करताना एम एच अठ्ठावीस एच एक्क्याऐंशी एकोणीस या क्रमांकाचा टेम्पो आढळून आला. त्यात सागवान, पळस, हिवर या जातीचं लाकूड आढळून आलंय. टेम्पो चालकानं त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली तेव्हा या पथकाचा संशय अधिक दृढ झाला. या पथकानं तातडीनं हालचाली करत सर्व बाबी तपासल्या आणि त्या वाहनावर कारवाई केली. ही कारवाई वन अधिकारी डॉक्टर राजेंद्र नाळे, सहाय्यक वनसंरक्षक ढगे, वनपरिक्षेत्र अधिकारी जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी थोरे, वनरक्षक कोल्हेवाड, कुरा, श्रीमती नागठाणे, अमोल सोनवणे, रामा सोनुळे यांनी केली आहे.
महर्षी वाल्मिकी यांची जयंती परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज साजरी करण्यात आली. अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, उमाजी बोथीकर, रामदास कोलगणे, शीतल कछवे, प्रशांत वाकोडकर, सतीश रेड्डी, नानाजी भेंडेकर, डॉक्टर बालाजी इप्पर, अनुराधा पारपल्ली, संध्या जाधव आदींसह अन्य अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सेलूच्या गायत्रीनगर येथील रहिवाशांना सरसकट व मोफत पीटीआर मिळण्यासाठी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून कांताबाई दगडू ढोले या मागणीसाठी पाठपुरावा करत असून त्यांना यश न आल्यामुळं त्यांनी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. परभणी जिल्ह्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय आणि नागरिक गंभीर संकटाचा सामना करत आहेत. अशा पार्श्वभूमीवर पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिलराव नखाते यांनी आपल्या वाढदिवसावर कोणताही खर्च न करता अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन केलं आहे. नखाते यांचा वाढदिवस नऊ ऑक्टोबर रोजी साजरा होणार असून दरवर्षी त्यांच्या समर्थकांकडून विविध उपक्रम, बॅनर, हारतुरे, शाल, श्रीफळ आणि भेटवस्तूंची तयारी केली जाते. मात्र यंदा जिल्ह्यातील परिस्थिती गंभीर आहे. संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ असून शेतकरी संकटात आहे. त्यामुळं यंदा वाढदिवसाचा खर्च टाळावा आणि त्याऐवजी शेतकरी व अतिवृष्टीग्रस्त विद्यार्थी व नागरिकांना मदत करावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. परभणी शहरामध्ये चार ऑक्टोबर रोजी अशोकनगर गुलशनाबाग इथं वीस वर्षीय तरुण निखिल जोगदंड याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला असून सात ते आठ जणांनी संगनमत करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये निखिल जोगदंड याच्या पोटावर चाकून वार करण्यात आलेले असून तो सध्या परभणीच्या आयसीयूमध्ये उपचार घेत आहे. या आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पीडित कुटुंबाच्या वतीनं करण्यात आली आहे. जिंतूर विधानसभा मतदारसंघातील ओबीसी समाजाचे नेते नानासाहेब राऊत, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय साडेगावकर, अविनाश काळे यांच्यासह बोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र नागरे यांनी आज सात ऑक्टोबर रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. मुंबई येथील भाजपाच्या प्रदेश कार्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या मंडळींचं पक्षात स्वागत केलं. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार संजय केणेकर, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्यासह अन्य नेते उपस्थित होते. दिव्यांगांना विनाअट घरकुल योजनेत समावेश करून घ्यावा, दिव्यांगांना थेट अंत्योदय राशन योजनेत समावेश करावा, तसंच दिव्यांगांसाठी एक खिडकी कक्ष स्थापन करावा या मागण्यासाठी आज दिव्यांग एकता संघर्ष संस्थेच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी यांना हे निवेदन देण्यात आले.
परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये मॉडेल इंग्लिश एज्युकेशन सोसायटी परभणीचे माजी सचिव आणि शिक्षण महर्षी स्वर्गीय हेमराजजी जैन यांच्या जयंतीनिमित्त शारदा महाविद्यालयातील स्वर्गीय हेमराजजी जैन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामार्फत केंद्रीय लोकसेवा आयोग व महाराष्ट्र लोकसेवा आयोग व इतर स्पर्धा परीक्षांकरता उपयुक्त अशा भूगोल या विषयावर विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी संपूर्ण भूगोल विषयाच्या अभ्यासक्रमावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत करण्यात आले. या कार्यशाळेसाठी प्राध्यापक दिलीप पाटील व प्राचार्य डॉक्टर बबन पवार हे मार्गदर्शन करणार आहेत. पूर्णा तालुक्यातील एपीएल शेतकरी शिधापत्रिकाधारक लाभार्थी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या नावे सातबारा आहे व ज्यांना स्वस्त धान्य दुकानदारांकडून स्वस्त धान्य मिळत होतं अशा लाभार्थ्यांसाठी शासनाकडून कुटुंबातील महिलांच्या नावे असलेल्या बँक खात्यात डीबीटीद्वारे अन्नधान्यापोटी मिळणारी रक्कम जमा करण्याबाबतचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातील एकूण सहा हजार नऊशे सत्तावीस कार्डधारक व लाभार्थी सदस्य संख्या एकोणतीस हजार तीनशे त्रेचाळीस इतकी असून त्यापैकी एकूण पाच हजार तीनशे पन्नास शिधापत्रिकांमधील तेवीस हजार दोनशे बावन्न इतक्या लाभार्थ्यांना जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील प्रति सदस्य एकशे सत्तर याप्रमाणे सहा महिन्याचे एकूण दोन कोटी सदतीस लाख सतरा हजार चाळीस रुपये इतकी अनुदानाची रक्कम कार्डधारकांच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे. उर्वरित एक हजार पाचशे सत्याहत्तर शेतकरी शिधापत्रिकाधारकांना अद्याप या योजनेअंतर्गत लाभ मिळाला नाही, त्यांनी पुरवठा विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार माधव बोथीकर यांनी केले. महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्तानं परभणी शहर महापालिकेत सकाळी अकरा वाजता महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेला महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विकास रत्न पारखे, भगवान यादव, मंजूर हसन, अलकेश देशमुख, अदनान कादरी, सुधाकर किंगरे, युवराज साबळे, आनंद कोळसिकवार, मुजीबुर रहमान, कैलास काकडे, दिगंबर कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. पूर्णा येथील स्वातंत्र्य सैनिक सूर्यभानजी पवार महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं आज महर्षी वाल्मिकी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी महाविद्यालयाच्या वतीनं अंतर्गत गुणवत्ता कमी हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर भीमराव मानकर यांच्या हस्ते महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. परभणीच्या जिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय आयुर्वेद दिवस साजरा करण्यात आला असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या अध्यक्षतेखाली हा दिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर एस बी पांचाळ, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक बन, डॉक्टर मोरे आदींची उपस्थिती होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सेवा भारती परभणी यांच्या आवाहनाला मानवत शहरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शहरातील मातृशक्तीनं जवळपास एक पिकअप भरून साड्या आणि विविध कपड्यांचं संकलन करून मदतीचा हात पुढे केला आहे. यासोबतच मानवत मेडिकल असोसिएशनतर्फे सॅनिटरी पॅडची व्यवस्था करण्यात आली. सर्व वस्तू परभणी येथील सेवा भारती कार्यालयामध्ये पाठवण्यात आल्या आहेत.
परभणी तालुक्यातल्या पेडगाव व परिसरामध्ये सहा ऑक्टोबर रोजी पहाटे तीन वाजल्यापासून विजेच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे पेडगाव येथील नागरिक वस्तीमध्ये पाणी शिरून नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झाले. काही घरांची पडझड झाली असून शेतकऱ्यांच्या पिकांनाही मोठा फटका बसला आहे. काही शेतकरी पिकं काढण्याच्या स्थितीत असतानाच आलेल्या या मुसळधार पावसामुळे ती पिकं वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचं तसंच गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं असून या नुकसानीचा पंचनामा करून तातडीनं मदत मिळावी अशी मागणी पेडगाव ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.